नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. पळस्पे जिल्हा परिषद मतदारसंघातून राजेंद्र पाटील यांचे नाव पुन्हा एकदा चर्चेत यायला सुरुवात झाली आहे. तर इच्छुकांची गर्दीही आरक्षण पाहून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. राजेंद्र पाटील यांनी कॉलेज जीवनापासूनच राजकारणाला सुरुवात केली. वडिलांचा राजकीय वारसा जोपासत काँग्रेसचा तिरंगा खांद्यावर घेऊन अनेक राजकीय सामाजिक पदांच्या जबाबदाऱ्या त्यांनी आतापर्यंत चांगल्या पद्धतीने सांभाळल्या आहेत. राजकारणापेक्षा सामाजिक कार्याकडे ओढ असणारा, शैक्षणिक क्षेत्राची आवड असल्याने जनता विद्यामंदिर आजिवली या शाळेचे चेअरमनपद देखील चांगले सांभाळले. हरिनामाची आवड जोपासत अनेक वारकरी संप्रदायात हरिनाम सप्ताहाच्या माध्यमातून पुढे येत असतात. क्रिकेट क्षेत्राची तर आवडच भारी. तर सर्व क्षेत्रात त्यांच्या नावाचा डंका वाजताना आपण पाहिला असेल. तेच राजेंद्र पाटील पुन्हा एकदा जिल्हा परिषदेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून चर्चेमध्ये यायला सुरुवात झाली आहे. काँग्रेस पक्षात असताना जिल्हा परिषदेची धुरा त्यांच्या खांद्यावर होती, म्हणजे जिल्हा परिषदमधील कामांचा चांगला अनुभव त्यांना आहे. टोल नाक्याचा मुद्दा पुढे करत ठाकूर पितापुत्रांनी काँग्रेस पक्षाला रामराम केला. त्यावेळी रामशेठ ठाकूर यांच्या भारतीय जनता पार्टीच्या प्रवेशाने राजेंद्र पाटील हे त्यांच्या सोबत राहिले आणि साहेबांचे खंदे समर्थक बनले. त्यावेळी मात्र 2017मध्ये पहिलीच निवडणूक या ठिकाणी पाहायला मिळाली होती. महिला आरक्षण असल्याने त्यांच्या पत्नी लीना राजेंद्र पाटील यांना या निवडणुकीत उतरवण्यात आले होते. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा मात्र फडकताना दिसत होता. त्या निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाच्या राजश्री एकनाथ भोपी तर लीना राजेंद्र पाटील अशी लढत या ठिकाणी पाहायला मिळाली होती. म्हणजे शेतकरी कामगार पक्ष आणि भारतीय जनता पार्टी अशी चुरस या मतदारसंघामध्ये पाहायला मिळाली होती. यावेळी लीना राजेंद्र पाटील यांना 8828 मध्ये मिळाली, तर शेतकरी कामगार पक्षाच्या राजश्री एकनाथ भोपी यांना 9348 मतदान या ठिकाणी झाले होते. म्हणजेच अवघ्या 530 मतांनी लीना राजेंद्र पाटील यांचा पराभव झालेला पाहायला मिळाला होता. पण आता पळस्पे जिल्हा परिषद मतदारसंघासाठी सर्वसाधारण महिला हे आरक्षण पडले असून इच्छुकांची गर्दी मात्र मोठ्या प्रमाणात या मतदारसंघामध्ये पाहायला मिळत आहे. भारतीय जनता पार्टी आणि लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर यांनी जर पळस्पे जिल्हा परिषद मतदारसंघाची उमेदवारी मला दिल्यास 2017मध्ये झालेला पराभव पुन्हा भरून काढण्यासाठी मी पुन्हा या निवडणुकीत उतरणार असल्याचे राजेंद्र पाटील या ठिकाणी बोलताना दिसत आहेत. म्हणून यावेळी सुद्धा राजेंद्र पाटील यांच्या नावाची म्हणजेच लीना राजेंद्र पाटील यांच्या नावाची चर्चा होताना दिसत आहे. हे जरी असलं तरी अनेक नवनवीन कार्यकर्त्यांनी रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर यांच्या राजकीय कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. तर पळस्पे जिल्हा परिषद मतदारसंघात नवीन चेहरा या निवडणुकीत पाहायला मिळणार का, याकडे मात्र सर्वांचे लक्ष या ठिकाणी लागून राहिलेले. आपण जर आमच्या Vedh Vikasacha या चॅनलला जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.